उन्हाळा सुरू होतोय आणि सगळ्यांना थंड पाण्याची गरज भासू लागली आहे. तर मग आपण बाजारात जातो आणि नवीन माठ घेऊन येतो, परंतु हा माठ नवीन नवीन आपल्याला थंड पाणी देतो आणि नंतर पाणी थंडच होत नाही. तर प्रत्येक वर्षी नवीन माठ आणायची गरज नसते. आपला जुना माठ आहे आपण योग्य पद्धतीने वापरात आणू शकतो आणि फ्रीजसारखं थंड पाणी त्याच्यामध्येही होतं. तर चला हा जुना माठ आपण वापरात कसा आणायचा आणि त्याच्यामध्ये पाणी थंड कसं करायचं ती पद्धत बघूया. तर हा माझा दोन ते तीन वर्षाचा माठ, जुनाच माठ आहे आणि मी उन्हाळा संपल्यानंतर तो एका बा ठिकाणी ठेवून दिला होता. तर त्याच्यावर बाहेरून आतमध्ये खूप धूळ साठलेली होती. तर अगोदर मी हा माठ बाहेरून ओला केलाय आणि अलगद हाताने धुवून काढलाय. आता एक चमचा मीठ घेतले आणि या मिठाने आपण बाहेरून थोडासा जोर देऊन घासून काढायचा आहे हा माठ. याच्यावर धूळ घाण बसलेली असते ती पूर्णपणे निघून जाते. तर चोळून चोळून असा धुवून काढायचा. आता बाहेरून आणि पृष्ठभाग पण माठाचा धुवून झालेला आहे, सर्व धूळ घाण निघून गेली. आणि ह्याच्यानंतर आता मी एक ग्लासामध्ये पाणी घेतले, ग्लास भरून, आणि त्याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळले आणि हे मिश्रण मी आत माठामध्ये टाकणार आहे. आणि लिंबू पिळल्यानंतर उरलेलं मी बाहेरून माठाला चोळून घेतलंय. हे मिश्रण माठामध्ये टाकले आणि आता आपण छानपैकी हात घालून धुवून काढायचे, म्हणजे माठाचा असा मातकट वास येत नाही. आणि आता मी परत एक चमचा मीठ घेतले आणि ग्लासभर पाण्यामध्ये ते मीठ मिक्स केले आणि आतमध्ये माठात टाकले ते पाणी, कारण की माठाला जे होल असतात ना छोटे छोटे, हे पाणी टाकल्यामुळं ते होल पूर्ण मोकळे होतात आणि आपलं पाणी थंड व्हायला मदत होते. तर सगळ्या बाजूने मी हे मिठाचं पाणी असं माठाला आतून लावून घेतलंय. आणि परत एकदा एक कॉटनचं कापड घेऊन हलक्या हाताने मी हा माठ धुवून काढणार आहे.
अशा पद्धतीने जर माठ तुम्ही तयार केला तर खूप फ्रीजपेक्षाही थंड पाणी होतं त्याच्यामध्ये आणि आपल्याला फ्रीजच्या पाण्यापेक्षा माठातलं पाणी केव्हाही चांगलं. तर कपड्यांनी मी स्वच्छ माठ असं धुवून काढला आहे आणि आता पूर्ण माठ भरून ठेवते. आता माठ आपला भरलेला आहे आणि हा भरलेला माठ मी एक दोन तीन तास तीन तास तसाच ठेवणार आहे.
आता वतायचं.
पाणी भरून ठेवल्यामुळं मग त्याचा वास वगैरे येणार नाही आतमध्ये. आणि हे पाणी मी तीन तासानंतर परत ओतून देत आहे. आतून बाहेरून परत चांगला स्वच्छ धुवून काढलाय. तर छान तयार झालाय आपला माठ आणि मस्त पाणी पण थंड होणार आहे.
ठेवू का?
तर आता या भांड्यामध्ये मी थोडीशी रेती घेतलेली आहे आणि या रेतीने पण पाणी खूप थंड राहतं. तर एवढं भांडं भरून मी रेती घेतली आणि त्याच्यावर मी पाण्याचे शिपके मारणार आहे. म्हणजे माती थोडीशी ओली करायची, जेणेकरून माठाचा पृष्ठभाग एकदम थंड राहील आणि आपलं पाणीही थंड होईल माठातलं. अशा पद्धतीने माती थोडं थोडं पाणी टाकून ओलं करून घ्यायची. आणि आता पिण्यासाठी मी माठ भरत आहे. अर्धा माठ भरलाय, पूर्ण माठ भरला तर तो उचलणार नाही म्हणून मी अर्धाच ठेवलाय. आणि आता मी एका भांड्याने त्या माठामध्ये पाणी ओतणार आहे. तर बघा माठ आपला पूर्ण भरलाय आणि थंड होण्यासाठी ठेवणार आहे. त्याच्यावरचं झाकण पण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि माठ झाकून ठेवायचं आहे. झाकण पण स्वच्छ धुवून घेतलंय बघा आणि माठावरती झाकण ठेवून दिलंय. आणि हा माठ मी आता रात्री भरते, रात्रभर असाच राहील आणि दुसऱ्या दिवशी उघडून बघितल्यानंतर माठातलं बरंच पाणी कमी झालंय आणि थंड पण झालंय. तुम्हाला दाखवते मी. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सगळ्यांच्या आवडला असेल तर एक लाईक, सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय.